नमस्कार, शेतकरी नामा GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बळीराजाला ज्याची आतुरता असते, बळीराजा ज्याचं डोळ्यात प्राण आणून वाट आणि बेलसर परिसरामध्ये पडलेला आपल्याला दिसतोय. काही काळ जवळजवळ 15 ते 20 मिनटं मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये पर्जन्यवृष्टी झाली आणि अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांची तारांबळ उडाली. दुचाकीस्वार ज्या ठिकाणी त्यांना आसरा मिळेल त्या ठिकाणी थांबले. काही काळ इतका जोरात पाऊस होता की समोरचं काही दिसत नव्हतं. रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत होतं. त्यामुळं काही काळ चारचाकीवाल्यांनी आपली वाहनं बाजूला लावलेली होती. गेले काही दिवसापासून हवेमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णतामान निर्माण झालेलं होतं. या पावसामुळे काहीसा गारवा, काहीसा थंडावा, सुखद असा थंडावा निर्माण होईल आणि पावसाचा हा पहिलाच पाऊस, त्या पावसाचं आपण निश्चितपणे मोठ्या आनंदानं स्वागत करूया. आता पाऊस उघडलेला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे दुचाकीवाल्यांची चांगली तारांबळ झाली. ज्या ठिकाणी निवारा मिळेल त्या ठिकाणी त्यांनी आसरा घेतला. आता पाऊस उघडलेला आहे. चांगला असा जोरदार पाऊस गोटेमाळा आणि बेलसर परिसरामध्ये झाला. 15 ते 20 मिनटं पाऊस पडत होता. त्यामुळे अचानक आलेल्या पावसाने दुचाकीवाल्यांची चांगलीच तारांबळ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी दुचाकी स्वारांनी आश्रय घेतलेला होता, थांबलेले होते. आता पाऊस उघडलेला आहे. हे आता मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे हवेतील उष्णतामान कमी होण्यास मदत होईल. गेले काही दिवसापासून मोठ्या प्रमाणावर उष्णतामान, उन्हाचा तडाखा निर्माण झालेला होता. या पडलेल्या पावसामुळे काहीसा गारवा निर्माण होईल. आपण बघतोय की अचानक आलेल्या पावसाने चांगलीच तारांबळ दुचाकी स्वारांची झाली.